यावर्षी 16 राज्य आणि केंद्रशासित प्रदेश तसंच केंद्र सरकारची 10 मंत्रालयं आणि विभागांचे चित्ररथ संचलनामध्ये सहभागी झाले. या चित्ररथांनी गौरवशाली भविष्याकडे वाटचाल करणाऱ्या देशाची विविध बलस्थानं आणि सतत विकसित होत असलेल्या सांस्कृतिक समावेशकतेचं चांगलंच दर्शन घडवलं.
लखपति दीदी योजना है।
अगली झांकी ग्रामीण विकास मंत्रालय से, जिसमें लखपति दीदी पहल को दर्शाया गया है।
Tableau now from Uttar Pradesh, Mahakumbh 2025.
सर्व सिद्धि प्रदः कुंभः, सर्व सिद्धि प्रदः कुंभः। स्वर्ग लोक की आभा उतरी तीर्थराज के आंगन में, झूम रहे हैं साधु संत जन, पुलक भरा है तन मन में। भव्य दिव्यो महाकुंभः, सर्व सिद्धि प्रदायक।
And tableau commemorates 150 years of Mausam Bhavan under the Ministry of Earth Sciences, showcasing its transformative contributions to meteorology and society.
यावर्षी जयति जय ममः भारतम या शीर्षकाच्या सांस्कृतिक कार्यक्रमात 5000 कलाकारांनी 11 मिनिटात देशाच्या विविध भागातील 45हून अधिक नृत्य प्रकारही सादर केले.
जय जय जयति जय जय जयति जय मम भारतम्। जयति जय जय जयति जय जय जयति जय मम भारतम्।
यावर्षी हे संचलन पाहण्यासाठी राष्ट्र आणि समाज उभारणीतील योगदानाचा गौरव करण्यासाठी देशभरातील हस्तकला आणि हातमाग कारागीर, स्वयंसहायता गट सदस्य, आशा आणि अंगणवाडी सेविका 34 श्रेणींमध्ये सुमारे 10,000 विशेष पाहुण्यांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये प्रमुख सरकारी योजनांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गावातील सरपंचांचाही समावेश होता.